हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे मी साड्यांना लावत होते फॉल आणि दिवाळीचं सीझन, रक्षाबंधनचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळे कस्टमरच्या एवढ्या साड्या आल्या आणि पिको फॉलसाठी, परत ब्लाऊज पण आले शिवायला.
You know.
Mummy बसली आता ब्लाऊज शिवायला. अर्जंट द्यायचं आहे ब्लाऊज, म्हणजे उद्या द्यायचं आहे शिवून.
संध्याकाळी.
आज का? मला वाटलं उद्या द्यायचं आहे.
नाही तर शिवायलाच बसले.
काल संध्याकाळीच आला तो, मी अस्तर आणि ते घेऊन आले. इकडे साड्यांना फॉल लावून झाले माझे. अजून काही आहे का पिको फॉलच्या साड्या? नाही आहे ना? सिम्पलच आहे का हा ब्लाऊज?
हम्म, पानगळा घेतला त्याचा, प्रिन्स कट पानगळा घेतला त्याचा.
कस्टमर पण येणार आहे थोड्या वेळाने, तोपर्यंत मम्मीचा ब्लाऊज शिवून होईल.
हा,
दोरा सापडला परफेक्ट.
एकदम भारी.
मम्मीने हा माझा ड्रेस रिपेअर केला. कर का मम्मी सुईचा? लई छा छान कर.
दरवेळेस ड्रेस घेतले का असंच करावं लागतं त्यांना, इतकं अस्तर लावलं.
त्याला अस्तर लावला आम्ही, कारण तो ऑर्गेनचा थोडासा पातळ होता ना.
ते अस्तर नव्हतं एवढं खास, पातळच.
हम्म. अजून एक करायचं आहे रिपेअर. मला याची बाईच इतकी आवडली होती, त्याच्यामुळे मी घेतला होता हा टॉप. केला ना फिटिंग?
हम्म, केलं.
पूर्ण कटिंग पण उसवला होता. आता अजून एक आहे,
तीन तीन लेअर झाले त्याला अस्तरचे.
अजून एक आहे, आता तो राहिला फक्त करायचा. इकडे ना आलेली होती माझी फ्रेंड घरी, म्हणजे आपली स्टुडंटच ती, पण तिला आहे ना क्लास करून भरपूर दिवस झाले आता, तर ती आली होती आयब्रोन ते करायला. इकडं पार्लर सुरू आहे.
रडू नको. डिजिटल फोन घेतला बरं का त्यांनी.
हा ना लागन. हे काय पाहत्या काय माहिती, घ्या ना त्याच्या हातातून.
पिल्लू देवा इकडे बघ.
कुठे कधी?
देवांश.
हुशार आहे रे
हम्म, अति हुशार आहे ती.
तुझ्यासारखी.
हाय कर तिला, हाय कर, हाय कर, हाय.
याच्या
असं कर बाळा, बाय कर, बाय.
येडाय ना, येडाय ना हा मामा,
तुला बाय कर, बाय कर, बाय करते तुझी.
बाई योगेश जर आला ना मम्मी घेऊन, अशी घाई राहते त्याला, गाडीवर बसून राहतो बाहेर, इतकी घाई राहते त्याला.
येडाय ना हा मामा. हा नुसती घाई करतो. आता यांना बी काहीतरी करून द्या. हायड्रा फेशियल करतो का रे?
नको.
अरे कर.
हायड्रोफेशियल कर ना, तोंड काय कसं झालं.
हा ना.
त्याला काय करायचं आता फेशियल करून लग्नाच्या वेळेस कर.
हा तुझ्या लग्नाच्या वेळेस.
ऐकायचं नाही.
सपोर्ट पाहिजे बाई, एवढा सपोर्ट असला.
हे पाय ना.
त्यांचे मिस्टर किती सपोर्ट करते.
हा तो घे.
पाड भांग पाड.
त्या वाळण त्या.
मामाचा दे पाडून, तोंड पडेल.
ए नको बाळा.
मामाचा दे भांग पाडून.
हा नको, ती माव मारत.
हाय मामाचं डोकं विचार ना, मामाचं,
त्या दादाच भांग पाड. नाही
काय रे आणलं होते आठ.
या येड्या मामाचं.
नाही, ते दादाच डोकीच्या, देवाच्या डोकीच्या.
कंगवा लागन वर का त्या, कंगवा लागन वर का.
माप द्यायचं माप. नाव सांग.
बाबू बाबू
गप रे गप. ए जाय इकडे बोललं दे बाई.
झालं इकडं झालं पोराचा.
ऐ बाई सोड सोड, ते दीदीला बसू दे.
हाय, तुला ड्रेस शिवायचा ना?
नाव सांग तुझं
तुझं नाव
तुला ड्रेस शिवायचा
काय?
सांग बरं,
आहे ना?
काय
ना नाव सांग तुझं एकदा.
नाव सांग.
तुझं नाव काय?
नाव सांग.
येडी पोरगी रे.
अगं लिवायचं आहे ते, नाव सांग ना.
तो रडू राहिला त्याच्यामुळे
खुळेबाई करू का?
नाव सांग.
हा म्हणती.
लक्ष्मी सांग.
बाय बाय.
लक्ष्मी दत्तात्रय खुले.
खुळेबाई
तो रडू राहिला आणि त्याच्यामुळे तिला असं झालं. काय झालं त्याला? कसा ड्रेस शिवायचा तुला?
फ्रॉक टाईप शिवायचा
तुम्ही पैठणीचे ड्रेस शिवशाल, पण मग पैठणी नाही, ते कापड आणून
हा.
हा कापड.
शिवशाल.
नाही, चार पाच हजार पैठणी लागेल.
हिला का
तुम्हाला
हा हा घेऊन देईन ना
शिवाय
ये आता हे ना, याचं माप घे, कसं सांग मला कसं शिवायचं आहे.
हा.
तुमच्या पद्धतीने शिवा.
फक्त उंची घे मम्मी.
बरं उभे राही ग मग. हा तो इथं जरा
पाहिलं का, हात केला पुढं तिने माप. तिथून नको घेऊ, इथून हात घे आणि कमरापासून खाली घे.
थांब थांब, कसं करू का?
हम्म.
टाईट नका शिवू लागलास तर.
कुठं आहे ग तो?
नाही अगं, फ्रॉक.
अगं तो कंबर कुठं आहे ग?
कंबर कुठे सांग.
ए ते म्हण ना.
किती वाढ.
काय देऊ?
ए बाई त्याच्या पाय ग.
कंबर आहे का?
हा, दहा कंबर दहा आहे बरं का तुमचं.
काय देऊ हे?
कंबर उंची कर, नाही तर.
बरोबर पण
अयो जड आहे बाबा ते.
करटा जम्पर शिवायचा का?
नको नको मम्मी, डायरेक्ट फ्रॉक भारी दिसून.
नाडी सुटली तर खाली जाईल.
नाही, तिला नाडीचा ड्रेसच घेत नाही.
पूर्ण खालपर्यंत घेते का?
सतरा सतरा थोडा वाढता घेऊ का?
घालेल का पण पूजा?
आता आता येईल असा शिवू का?
नाही बरं, हा आता येईल असं.
का ग, घालेल का पण ती?
सोळा.
हं?
हा
घालून देईन का?
अयो नको ना.
सरळ उभी राह, सरळ अशी ताट उभी राह, ताट उभी राह सरळ.
ए बाई कशी शिवायची बाई? गोपीबाई शिवायची का का सिवलेस शिवायचा?
हा चुन्या टाकून.
नाही शिवलं चालेल.
नको ना गोपीबाई ना.
कशी व्हायचं कसं गोपीबाई
ते बघ, ते हात लावते बाईला.
बाई घ्यायची का अशी एवढी एवढी घ्यायची का?
नको पुन्हा.
हा उजगवणं घ्यायचं.
तुला बुजगवणं म्हणते बाय. अक्कू बुजगवणं म्हणते तुला.
मम्मीचं माप घ्यायचं चालू.
बाई कधी घालावं मी हाताचं चालू आहे का?
हाताचं घे, हाताचं
बरं हाताचं चालू आहे अजून पूजा.
पूजा काय खरं नाही बर का तुझं, थांब थोड्या दिवस आता.
हा अवघड आहे तुझं
हे हाताचं, हे हाताचं, हे
पायाचं राहिलं ना,
पूजाचं माप घेईन मी थोड्या
हाताचं,
कमराचं
दिवसांनी.
इथं राहिलं
हे हाताचं घे.
या हातच. हम्म.
आता तू ते चल वल्ल झालं
बाई.
पाहिली का?
बरं का पुरा.
पाहिलं का? किती आलं माप?
किती आलं
किती आलं?
एवढं.
एवढं?
बत्तेचाळीस.
बाई
किती आलं?
किती आलं? ते देवाचं घे, देवाचं माप घे,
बापरे कठीण राहिलं.
मामाचं घे, मामाचं.
देवाचं माप घे. देवा नाही, माझं नाही,
मामाचं.
त्या पोराला पाडून
देवाचं, देवाचं
मामाला ड्रेस शिवू आपण, मामाला फ्रॉक शिव, फ्रॉक. हा मामाला फ्रॉक शिव.
ये बाई वाटी जाऊ मागून बरं का, पण तुला जाऊ कंबर
देवाचं घे, देवाचं घे.
आय मामाला म्हणा आपण फ्रॉक शिव.
असं कर, असं फिरव, थांब, असं फिरव आणि
हा मार
ते डोळे पाहिन तिचे डोळे ते
हां हां.
मार इकडं.
पूजा डोळे पाहिन तिचे त्या बाई ना.
तिला वाटतं मग अंगावर उडतं असेच करू डोळे.
हा ती कशी कर. आय
त्याला त्याच्यावर उडवायचं आहे ते.
हा, त्याच्या स्वतःच अंगाच्या.
आय मामाला सांग ना, मामाला म्हणा तुला फ्रॉक शिवू आपण. सांग मामाला फ्रॉक शिव.
कसं घ्यायचं?
ए, शर्ट शिवायचं का फ्रॉक शिवायचं मला?
काय शिवायचं?
फ्रॉक फ्रॉक म्हण, फ्रॉक शिवायचा म्हण मामाला.
काय शिवायचं? शर्ट का फ्रॉक?
कान पडल्यावर झालं तिच्या.
देवाचं घे माप, देवाचं घे.
ए, तिला डेंजर पण पूजा, अजून दोन तीन वर्षात थांबतो.
उभं राह.
किती आलं, किती आलं?
तुझ्या मम्मीने सांगितलंच नाही किती आला, त्याच्यामुळे ती सांगा ना किती.
वन ड्रेस शिवणार आहे का? हा हा म्हणते ड्रेस शिवणार.
दादे दादे.
कसं शिवायचा?
कसा फ्रॉक शिव?
तुझ्यासारखा.
फ्रॉक शिवशील ना?
तोंडाचं घे, तोंडाचं माप घे.
हा तोंडात पाय मामा काही सांग
आकू तोंडाचं माप घे, तोंडाचं, तोंडाचं,
आय
नाही का?
तोंडाचं.
तोंडाचं माप नाही घेते, हाताचं घेते.
तिनं पाहिलं ना काय कसं काय आहे का नाही?
हा
ती इतक्यात.
अरे ये इकडे वेगळंच चालू आहे.
किती आलं पण?
परत तिथून इकडं मोजू राहिली ती जेवढं आलं.
शिंगवाला.
लय डेंजर
मस्त
बस झालं आता, ठेवून
आहे
ड्रेस बर का.
दे.
पूजा.
इकडे ना मी करत होते कस्टमरचा Hydra facial. तर हायड्रा फेशियलचे ना खूप सारे फायदे तर आहे ना, त्याने स्किन टाईट होती, शाईन करते स्किन आणि मेन म्हणजे आपलं जे ब्लड सर्क्युलेशन असतं ना ते एकदम छान होतं. तर खूप सारे फायदे याचे, तर तुम्ही नक्की करा, जवळ असेल तर या. आणि मेकअपसाठी पण कस्टमर आलेले होते, तर बड्डेचं मेकअप होतं. आणि तुम्हाला जर एकदम सोप्या पद्धतीने मेकअप शिकायचे असेल तर आपले क्लासेस चालू आहे, तर तुम्ही नक्की या कोणी जवळ असेल तर. इकडे ना मम्मीचं चालू होते क्लीनअप आणि मी हेअरस्टाईल करत होते. मेकअप झाला, त्यांचा सिम्पलच मेकअप होता. तर इंस्टाग्रामवरती मी स्टोरी टाकलीच होती, तुम्ही बघितली असेल. आता पाच वाजले आणि मम्मी ठेवते चहा.
त्याला ना
आत्तापर्यंत कस्टमर चालू होते, आयब्रोन ते मम्मी करत होते. मी व्हिडिओ पोस्ट केला, एडिटिंग केले. आता ना मी फ्रेश होते, तोंडात पाय धुते, मस्त चहा घेते. आज थोडं वेळ झोपले तर लगेच मेकअपसाठी कस्टमर आलं. <laughs> किती मम्मी अर्धा तास पन्नास झोपले मी.
त्यांना पण त्यांनी सांगेल होतं मग आपल्या कामामुळे आपल्याच लक्षात नाही राहिलं कामामुळे.
हा तर आता आहे ना एकदम मी फ्रेश होते मस्त, मग चहा घेऊ आम्ही. आता आठ वाजले आणि आत्ताच आमचं जेवण झालं आहे आणि पार्लरमध्ये ना एवढं पसार आहे, मेकअप प्रोडक्ट आणि ते सगळं वरती आहे. तर आता आहे ना मला लय कंटाळा आला आहे, तर मी ना सकाळीच ना सगळं पार्लर आवरून घेईन. परत कलरचं मशीन आणि ते सगळं वरतीच आहे. पण आता आहे ना मी झोपणार आहे, तर सकाळीच पार्लर आवरीन, कारण दिवसभर आहे ना लय थकलेले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. Bye bye, good night.